साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग 42. Aryash, is everything all right? Yeah, bro, see, I'm doing very well. See, our business is growing as well. सगळं छान चालू आहे, isn't it? मी तुला बिझनेस विषयी बोलतच नाहीये, मी तुला तुझ्या विषयी विचारतोय Aryash. Are you really happy? तू खुश आहेस ना तू जे काय करतो आहेस त्यात? हो, of course, I am so happy. पण असं का वाटतंय तुला? तुला काही जाणवलं का तसं? आर्यश, तू एकदा सुद्धा कॉल केला नाहीयेस मला, एकदाही. Can you believe it? आपण असं न बोलता कधी राहिलोय? It's too much hurting me. तुझं माहित नाही, पण मी मिस करतो ते डेज. सतत माझ्या सोबत असणारा, माझ्याशिवाय एकही गोष्ट न करणारा भाऊ. Yes, he is growing. Business सांभाळतोय ना तो. But I am missing something strongly. हो का? म्हणून आल्यावर सदा कडकडून भेटलाही नाहीयेस मला नेहमीसारखा. I know. जडावलेल्या आवाजात तो आता बोलतच थोडा पुढं गेला आणि त्याला पाठ करून बोलू लागला होता, कारण त्याच्या डोळ्यात आता पाणी तरळलेलं, जे क्षितिजला त्याला दाखवायचं नव्हतं. पण खरंच हे बिझनेसमध्ये असं सगळं पहिल्यांदा पाहतोय मी ब्रो. मग मला स्वतःला प्रूव्ह करायला नको का? डॅडनी एवढी मोठी जबाबदारी दिलीये माझ्यावर. खरं तर मला त्यांचा विश्वास खाली पडून द्यायचा नाहीये ब्रो. मला कधीच नाही आवडणार असं झालं तर. सो मी अडकलोय खूप. I mean, I am trying my level best आणि म्हणून बिझी झालोय. That's it. दोन्ही हात खिशात घालून काचेतून बाहेर स्टाफकडे पाहत बोलणारा आर्यश बोलून होताच नॉर्मल असल्याचं दाखवत तो क्षितिजकडे वळला. तो आता बोलतोय ते खोटं असेल असं तर वाटतच नव्हतं. ओहो, एखाद्या बिझनेसमॅनला लाजवेल असा ॲटिट्यूड. ग्रेट. बट खरंच आर्यश, असं काही त्रास देणारं असेल तर बोल मला. I am asking you one more time, if you need any kind of help, मी तुझ्यासोबत आहे. पण असं काही आहे जे तुला मला सांगायचं असेल तर आत्ताच सांग. पुन्हा म्हणू नकोस की मी तुला संधी दिली नाही. संधी?
ब्रो, असं का बोलतोयस? असंच विचारतोय आर्यश. एखादी व्यक्ती फोन करत नाही त्यामागे दोन कारणं असू शकतात असं मला वाटतं. एक म्हणजे पहिल्यासारखं प्रेम राहिलं नाहीये, किंवा असं काहीतरी त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडत असेल ज्यामुळे त्याला ते पॉसिबल होत नाहीये, म्हणून विचारलं मी, बस इतकंच. अरे नाही ब्रो, सगळं खरंच छान चालू आहे. अच्छा, म्हणजे मी तुला फोन केला नाही म्हणून माझं प्रेम संपलं असं ना? बर चल, शब्दात नको अडकावूस, माझा मिनिंग लक्षात घे फक्त. बर चल, अजून मॉमला भेटलो नाहीये, चल निघतोय मी. अरे आला आहेस तर कॉफी तर घेऊन जा. नको, आता घरी जाऊन मॉमच्या हातची घेईन. चल येतो, ओके बाय, भेटू संध्याकाळी जेवायला. हो बाय. जाता जाता कोण कोण चुकीची माणसं ऑफिसमध्ये आली आहेत त्यांच्यावर एक नजर टाकून तो तिथून बाहेर पडला. विल्यमला पत्रिकेचं काम आणि अवनीसाठी मोबाईल घेण्याचं काम सांगितलेलं, तो तिकडच गेलेला आणि त्यांच्या फॅमिलीलाही भेटायला गेलेला. मग क्षितिज कारजवळ आला आणि स्वतःच कार ड्रायव्हिंग करत घरी जायला निघाला. जान्हवी सोप्यावर बसलेली, तिचं काहीतरी चाललेलं आणि दरवाजात उभा क्षितिज कधीचा तिथेच डोरमध्ये थांबून तिला पाहत होता की ती आत्ता माझ्याकडे पाहिल मग पाहिल, पण छे, तिचं लक्षच नव्हतं. शेवटी त्यानेच आवाज दिला, मॉम. एका बाजूला रेलून थोडीशी मान तिरकी करत तिथेच मॉमच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्याच्या प्रयत्नात ऐटीत उभा होता क्षितिज. त्याच्या आवाजाने तिचं लक्ष जाणार नव्हतं असं कसं होणार होतं? तिच्या त्या सगळ्यात लाडक्या क्षितिजचा आवाज ती झोपेतही ओळखू शकत होती. तिनं वर पाहिलं आणि त्याला पाहताच आनंदाने उठून उभी राहिली. तो मात्र गोड हसत होता गालात. अरे तू कधी आलास? तिने ओघानच विचारलं आणि मग तिला आठवलं आपल्याला त्याच्याशी बोलायचं नाहीये. कधीचा येऊन थांबलोय मी, कधीचा पाहतोय तू, आत्ता माझ्याकडे पाहशील मग पाहशील, काय चाललंय काय तुझं एवढं? तो विचारात तिच्याकडे आला, पण त्याच्याशी बोलायचं नाहीये आठवून जान्हवीने सरळ त्याला पाठ फिरवली आणि किचनमध्ये निघाली. Hey mom, what happen? I am sorry यार, तुला खरंच इथं आल्यावर मी सांगणार होतो, I swear. तो स्पष्टीकरण देत तिच्या मागोमाग किचनमध्ये आला. जान्हवी सुद्धा जरा मुद्दामच त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती आणि तिचं दुर्लक्ष त्याला काही सहन होत नव्हतं. तरीही तिचं असं रुसणं पाहून त्याच्या गालात मोठी स्मित आलेली.
Mom, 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 you are so cute. I love you ना मॉम. त्याच्याकडे दुर्लक्ष करत असणाऱ्या मॉमला तो पाठीमागून बिलगला. एव्हाना तिचं किचनमध्ये काहीतरी करणं सुरू झालेलं. अरे मॉम, बोल ना काहीतरी यार. अगं मी खरंच सांगणार होतो इकडं आल्यावर तुला तिच्याबद्दल, बिलीव्ह मी. तिचा चेहरा पाहत तो पुन्हा म्हणाला, काय माहिती का तिथूनच लग्न करून तिला घेऊन घरी येणार होतास? ए काही काय मॉम, मी असं करेन का? तो आणखीनच गडद हसला. तशी ही त्याच्या चेहऱ्यावर आलेली ही ब्राईट स्माईल तिच्यापासून लपलेली नव्हती. काय सांगावं आजकाल कोणाचं. ए मॉम, बस ना मजाक. You know, तुला सांगितल्याशिवाय मी राहू शकतो का? After all it's my mom. तो तिच्या गालावर किस करत म्हणाला. तशी जान्हवी त्याच्याकडे वळली. ओहो, एवढा लाडाला आला आहेस? अच्छा, म्हणजे आता मस्का लावायचा चाललाय वाटतं. हे मॉम, काही काय काही बोलतेस आता तू. त्याला आणखीनच तिच्या अशा बोलण्याचं हसू आलं. म्हणजे जास्ती सिरियस आहेस वाटतं यावेळी. तसंही चेहराही जरा जास्तीच ब्लश करतोय आज तुझा. ती त्याचा चेहरा दोन्ही बाजूला वळवून पाहत म्हणाली. त्याच्या मात्र गालातली स्माईल आणखीनच ब्राईट होत चाललेली. याचा अर्थ तुला इतकी आवडली ती? बरं झालं. ए मॉम, बट आधी मला सांग तुला कसं कळलं? कसं कळलं म्हणजे काय? तिच्या वडिलांचा फोन आला होता. अंकलचा? रिअली? पण मग मला कसे बोलले नाहीत ते? तो तोंडातल्या तोंडातच पुटपुटला. बरं ते सोड, तुला आवडली म्हणजे आम्हालाही आवडली. आता आधी जाऊन फ्रेश हो, मी तुझ्यासाठी गरमागरम कॉफी बनवते. हो, thank you Mom. तुला ना बरोबर कळतं मला काय हवंय. मी आलोच. हे मॉम, पण पण म्हणजे नेमकं काय काय म्हणाले ते फोन केल्यावर? म्हणजे सगळंच बोलले असतील ना ते तुम्हाला? मग तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये ना? ओहो क्षितिज, इतकी एक्साइटमेंट, एवढी घाई झालीये तुला लग्नाची. होल्ड ऑन मॉम, लग्नासाठी कधी बोललो मी? मी जस्ट विचारतोय, जस्ट फॉर इन्फॉर्मेशन. हो, मग एवढा एक्साइटेड का होत आहेस? ती कमरेवर हात ठेवून त्याला भुवया उंचावून विचारत होती. अरे जस्ट विचारतोय मी, तुम्हाला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये? तिला तो पुढं विचारणार एवढ्यात त्याला विल्यमचा कॉल येऊ लागला.
ओहो, विलियमचा कॉल येतोय, मला घ्यावा लागेल. It's also important mom, पण तुझ्याशीही खूप महत्वाचं बोलायचंय. मॉम, आपण नंतर बोलू यावर. मी आलोच, बोलू हा रात्री, म्हणत तो विल्यमचा येणारा फोन कॉल उचलून वर बेडरूम मध्ये निघाला. हा बोल ना विल्यम. सर, कुंडलीचं काम झालंय, मिळेल एक उद्या सकाळपर्यंत. Thank you so much William, you are best. तू माझं खूप महत्वाचं काम केलंस. हो, आणि आता अवनीताईंसाठी मोबाईल घ्यायला मार्केटमध्ये आलोय. सर, कोणता घेऊ? सगळ्यात चांगला कुठला मोबाईल आहे तो घेऊन टाक, आणि पैसे किती होत आहेत तेही सांग, मी लगेच पाठवतो. ओके सर, ठीक आहे, मी पाठवतो बिल व्हॉट्सअपला. ठेवतो, बाय. बाय विल्यम, म्हणत एव्हाना बेडरूममध्ये आलेल्या क्षितिजने फोन ठेवला आणि अवनीला आठवून एक गोड स्माईल आपोआपच त्याच्या गालात आली. तो बेडवर येऊन आडवा झाला आणि तिथली उशी घट्ट मिठीत घेऊन अवनीच्या विचारात हरवला. अवनी, I miss you यार. काश आता तुझ्याकडे मोबाईल असता तर मी तुला लगेच कॉल लावून तुझ्याशी बोललो असतो, तुझा आवाज तरी ऐकता आला असता. But Avani, you know what, there is a good news. Mom ready आहे, म्हणजे डॅड ही रेडी होतीलच. पण मला कळत नाहीये, अंकल बोलले तर मला का बोलले नाही? ते बोलले असतील का मॉम डॅडला तुझ्या मंगळाबद्दल? पण मग मॉम कशी काही बोलली नाही मला? I think uncle मी आधी सांगावं यासाठी काही बोलले नसतील मंगळाचं. मे बी असंच असेल. अरे बाप रे, पण मी मलाही मंगळ आहे असं बोललोय त्यांना. हो, हे तरी मॉमला सांगायलाच हवं, नाहीतर एकमेकांशी बोलताना पुन्हा घोळ व्हायला नको. आज रात्री बोलावंच लागेल मॉमशी. एकदा तिच्या कानावर घालून टाकतो आणि डॅडनाही तिला समजवायला लावतो. That's it. Mom नक्की करेल माझं काम. I love you Avani, I miss you so much. तो सकाळची तिची ती मिठी आठवून खूप खुश होत होता. काही वेळ तसाच बेडवर पडून तिच्या विचारात हरवलेला, मग एकदाचा उठून फ्रेश व्हायला गेला. घड्याळात रात्रीचे 8 वाजत होते. रात्रीच्या जेवणासाठी सगळेच डायनिंग टेबलवर आलेले. ग्रॅनी, ग्रँडपा, डॅड, आर्यशी एवढ्यात जॉईन झाला. मॉम ही काही सेकंदात यशवंतला सूचना करत आली. यशवंत, चल ताट घे करायला भरभर, म्हणत जान्हवीने स्वतःच क्षितिजचं ताट करायला घेतलं. जेवण सर्व होता सगळे हसत हसत गप्पा करत जेवण करू लागले.
क्षितिजला कार्तिक सोबत बोलायचं होतं, तेच त्याच्या डोक्यात चालू होतं. तो कन्फ्यूज होता की आत्ताच डॅडना सगळं सांगून टाकावं जे ऑफिसमध्ये घडतंय का अजून थांबावं, असा त्याचा विचार चालू होता. कारण अजून तो त्या मेन माणसापर्यंत पोहोचला नव्हता. आज तो चान्स हुकला जो होता. डॅडना आत्ताच सगळं सांगून टाकलं तर लगेच डिसिजन घेऊन ते रिकामे होतील आणि तो माणूस हातात न येताच सुटलेला असेल. आणि जर असं नको व्हायला आहे, लगेच सगळं डॅडना सांगून टाकण्यात काही अर्थ नव्हता. क्षितिज, काय रे तिकडं कसं चालू आहे? कोणी मुलगी आवडली आहे वाटतं तिकडं, हो ना? ग्रँडपा म्हणाले. काय सांगताय, मला माहित नाही आहे. Bro, is it true? ओ, तिच्याच आठवणीत हरवलायस का आत्ताही तू? आर्यशी त्याची मस्करी करत म्हणाला. अरे काय, तुम्ही लगेच सुरू होऊ नका, क्षितिज हसला. म्हणजे एंगेजमेंट करून घ्यायला हरकत नाही हो ना क्षितिज? कारण मलाही पसंत आहे मुलगी, ग्रॅनी म्हणाली. तुला ती पसंत आहे ग्रॅनी? How, तू तिला पाहिलंयस का तरी? पाहिलंस का म्हणजे काय, त्यांनी फोटो पाठवलाय तिचा. Nice choice. What mom, तू हे बोलली नाहीस मला. अरे तुला ते काय सांगायचं, तू पाहिलेस तिला, तिला भेटलाही आहेस, मग आम्हाला तर पाहायला नको का? अगं पण माझ्याकडे अजून फोटो नाहीये तिचा आणि तुझ्याकडे फोटोही आला. ओ then मलाही बघायचंय मॉम, मलाही दाखवशील, आर्यश म्हणाला. हो मलाही, I mean मला पाठव ना मॉम प्लीज. आता तो विषय बंद, जेवण करा बरं आधी, कार्तिक म्हणाला. मॉम मॉम प्लीज मला देणार आहेस हा? क्षितिज मॉमला पाहून इशाऱ्याने सांगत होता. नाही देऊ शकत, कारण तो माझ्याकडे नाहीये, कार्तिककडे आहे, जान्हवी हसत म्हणाली. आणि मी देणार नाही, काय करायचे ते कर, कार्तिक मुद्दाम हसत म्हणाला. ओ म्हणत क्षितिजने तोंड बारीक केलं तसं सगळेच हसले. ओहो, सो सॅड, किती बारीक केलाय ग चेहरा माझ्या लेकराने, दे रे कार्तिक, ग्रॅनी ही हसत म्हणत होती. आणि क्षितिजला मात्र आता बिचारा झाल्याची फिलिंग येत होती. अशीच मस्करीमध्ये जेवण होत आलेली अन एवढ्यात कार्तिकचा फोन वाजू लागला. महत्वाच्या माणसाचा फोन येत आहे पाहून कार्तिकने तो उचलला. Hello, Kartik here.
What? कधी? ओके, मी लगेच निघतोय, म्हणत कार्तिकने फोन कॉल ठेवला. त्याच्या बोलण्यात एक्सप्रेशनवरून काहीतरी घडल्यासारखं वाटत होतं. काय झालं डॅड? आर्यश आणि क्षितिज दोघांनीही एकदमच विचारलं. Is everything all right dad? क्षितिजने विचारलं. नाही ना, मोहिते माहिती आहेत ना ते आपले वेंडोर? हो, त्यांचं काय? अरे त्यांचाच कॉल होता. त्यांच्या ग्रेप्सच्या फार्ममध्ये कोणीतरी आग लावलीये, खूप मोठं नुकसान झालंय. ओ my God dad, मीही येतो सोबत, क्षितिज म्हणाला. बापरे, मीही येतो डॅड, आर्यश म्हणाला. अरे जेवण तरी करा नीट आधी, ग्रॅनी म्हणाली. हो ना, असं ताटावरून का उठताय? मॉम, अगं झालंय जेवण, you don't वरी, आपण निघूया डॅड, मी आलोच हात धुवून, म्हणत क्षितिज हात धुवायला गेला. त्याच्या पाठोपाठ आर्यशही हात धुवायला गेला. खरं तर आर्यशला आता प्रचंड टेन्शन आलेलं. नक्कीच हे कबीरचं काम असणार याची शंका त्याला आलेली. आणि हे सगळं घडत असताना कुठेतरी त्यालाही गिल्टी वाटत होतं. पण तिथंच तो नोकर होता जो त्याच्यावर लक्ष ठेवून होता. तिघही बाहेर आले. कारकडे येत आहेत तोच आर्यशचा असिस्टंट विकीही कुठून तरी हजर झालेला. विकी, तू इथे? क्षितिजने त्याला आश्चर्यचकित होऊन विचारलं. हो, सरांचा मेसेज आला ना मला इतक्यात, सो लगेच आलो. इथेच राहतोय मी मागे. ओ ओके. क्षितिजला वेगळीच शंका सतावून गेली. तरीही आर्यशकडे एक नजर टाकून तो कारमध्ये बसला आणि कार मोहिते फार्मकडे निघाली. कबीर त्यांची कंपनी मिळवण्यासाठी जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करतोय. क्षितिजला कधी लक्षात येईल की हे सगळं त्याचा काका कबीरच करतो आहे? बघूया हे सगळ्याची जाणीव त्याला कधी होते किंवा कधी सत्य त्याच्या समोर येतंय. आणि त्यामध्ये अवनीचं आहेच, मंगळाचं सत्य जे जान्हवीला अजून माहीत नाहीये किंवा घरच्यांना अजून माहीत नाहीये. बघूया घरच्यांचा काय निर्णय असेल ते पुढील काही भागांमध्ये. तोपर्यंत ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much much.